seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला साधारण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान नवीन वादळी परिस्थिती तयार होते. पहिल्या वादळी परिस्थितीचा काही अंश केरळच्या आजूबाजूने अरबी समुद्रात सरकलेला आहे. उत्तर भारतात एक नव्याने डब्ल्यू डी सरकतोय. हे सध्या ताज्या हवामान प्रणालीची पद्धती आहे. मात्र आपण जर समोरील अंदाज बघितला तर सध्या महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश असून थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. बंगालच्या उपसागरातील नवीन वादळी सिस्टम लवकरच आकार घेईल असा देखील अंदाज आहे. महाराष्ट्रातील थंडीच्या लाटेच्या प्रमाणात वाढ होत असून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, मध्य महाराष्ट्रात थंडी वाढली आहे. या थंडीच्या प्रमाणात सोळा तारखेला वाढ कायम राहणार आहे. सतरा तारखेपासून साधारण थंडीचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागेल. थंडीची लाट अठरा तारखेला विदर्भात कायम असणार आहे. एकोणीस तारखेपासून दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण कमी होऊ लागेल. वीस तारखेला आपण बघतो की केवळ उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात हलकी थंडी राहील, अन्यथा थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. वीस तारखेपासूनच पुढे पावसाचं अनुकूल वातावरण तयार होतंय. एकवीस तारखेला साधारण पावसासाठी महाराष्ट्रात अनुकूल स्थिती आहे. विदर्भात मात्र बावीस तारखेला थंडी कायम राहणार आहे. तेवीस तारखेला मात्र थंडीचं प्रमाण कमी होईल. चोवीस तारखेला महाराष्ट्रात नगण्य थंडीची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये नवीन वातावरण तयार होण्यास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. याचा प्रभाव सोळा तारखेला दक्षिण भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला तामिळनाडू, आंध्र प्रदेश या भागात पावसाला सुरुवात होणार आहे. दक्षिण भारतातील बऱ्याच राज्यांमध्ये याचा प्रभाव जे एफ एस मॉडेलने अठरा तारखेला सुरू होताना दाखवलाय. महाराष्ट्रात हलका प्रभाव एकोणीस तारखेपासून सुरू होईल. वीस तारखेला महाराष्ट्र दक्षिणेकडून पावसाची शक्यता जे एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. मात्र आपण जे एफ एस मॉडेलच्या अंदाजामध्ये बदल बघतो. थोडा वादळी अंश हा बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला मात्र महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. जी एफ एस मॉडेलने मराठवाडा, विदर्भ या भागात जोरदार पावसाचा अंदाज चोवीस तारखेलाही दिला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरामध्ये नवीन वादळी सिस्टम आकार घेते आहे. सोळा तारखेला दक्षिण भारताच्या दिशेने तिचा प्रवास सुरू होईल. सतरा तारखेला किनारपट्टी भागापर्यंत त्याचा प्रवास सुरू होणार आहे. अठरा तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होईल. एकोणीस तारखेची परिस्थिती आपण बघतो. छत्तीसगडचा दक्षिणी भाग, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटकच्या काही भागात पावसाचा जोर वाढणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रामध्ये प्रत्यक्ष पावसाला सुरुवात पूर्व विदर्भातून वीस तारखेला होईल असा अंदाज दिला आहे. पावसाचा अंदाज बदलतोय. पूर्व विदर्भाकडून पावसाचा वेग वाढणार आहे. मुख्यत्वे करून ओरिसा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड या दिशेने हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे जो प्रभाव महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे त्यामध्ये बावीस तारखेला घट होते. तेवीस तारखेला मात्र एक स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण होईल. चोवीस तारखेला पुन्हा महाराष्ट्रामध्ये अगदी दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असं संपूर्णतः या सिस्टमने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असणार आहे. सव्वीस तारखेला देखील मध्य प्रदेश सहित महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. अठ्ठावीसला गुजरात, राजस्थानच्या दिशेने, उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने वातावरण सरकतंय. पुन्हा हे वातावरण मध्य प्रदेशकडे सरकताना दाखवलं आहे. त्याचा अर्थ महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण साधारण डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात असण्याची शक्यता आहे. वीस तारखेपर्यंत अंदाज बघितला ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने एकत्रित स्वरूपात तर पूर्व विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. पंचवीस तारखेपर्यंत जर अंदाज पुढे सरकवला तर मुंबई म्हणजे कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमी भागात म्हणजे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि संपूर्ण कोकण किनारपट्टी या भागात मात्र पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही.
मात्र आपण हा अंदाज जेव्हा एकोणतीस तारखेपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा मात्र कोकण किनारपट्टी वगळता पावसाचा प्रभाव हा मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असा दाखवण्यात आला आहे. मात्र कोकण किनारपट्टीवर याचा परिणाम होणार नाही. नाशिक जिल्ह्यात याचा प्रभाव थोडा कमी असण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातही पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. पूर्व विदर्भावर पहिल्या अंदाजापेक्षा याचा प्रभाव वाढताना दिसतोय. या वादळी सिस्टमचा प्रभाव भूभागावर एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात याचा प्रभाव पडेलच, परंतु महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, पूर्व विदर्भामध्ये प्रत्यक्ष पावसाला सुरुवात एकोणीस तारखेलाच होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. वीस तारखेला मात्र स्पष्टपणे सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गोंदियाच्या काही भागात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. वीस तारखेपासूनच हे वातावरण विदर्भाच्या दिशेने पुढे सरकण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला पूर्व विदर्भाच्या दिशेने मोठं पावसाळी वातावरण तयार होताना दिसतंय. मात्र सुरुवातीला बावीस तारखेपर्यंत हा वादळी प्रभाव बहुतांश पूर्व भारताकडे सरकताना दिसतोय. म्हणजे आपल्याला एकवीस बावीस तारखेला जे महाराष्ट्रातील पावसाळी प्रभाव आहे तो काही अंशाने कमी होताना दिसतोय, परंतु पुन्हा एकदा फिरून हे वातावरण महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता आहे. हा दूरवरचा अंदाज आहे. वातावरणात सातत्याने बदल आपल्याला बघायला मिळतील. पुन्हा एकदा तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागात वातावरण बदलेल. वारा बंगालच्या उपसागराकडून आणि पूर्वेकडून सुरू होईल. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. नांदेड, मराठवाड्याच्या बहुतांश भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये चोवीस तारखेपासून सुरू होईल. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, परभणी, बीड, लातूर या काही जिल्ह्यात चोवीस तारखेला जोरदार पावसाळी अंदाज आहे. म्हणजे पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग हा पावसाळी अंदाज कायम आहे. मराठवाड्याच्याही दक्षिणी भागात पावसाचा अंदाज पंचवीस तारखेला कायम आहे. वादळी वातावरण आणि हलकी गारपीट याचाही संभव महाराष्ट्रात पंचवीस तारखेला आहे.
आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रासहित मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पंचवीस तारखेला रात्री पावसाळी अंदाज कायम आहे. सव्वीस तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रात बऱ्याच भागात कायम राहण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला रात्री देखील पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. सत्तावीस तारखेपर्यंत हे वातावरण हळूहळू कमजोर व्हायला सुरुवात होईल. सत्तावीस तारखेलाच उशिरापर्यंत याचा प्रभाव कमी होतोय. अठ्ठावीस तारखेला विरळ स्वरूपात उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये हे वातावरण असेल, परंतु याचा प्रभाव गुजरात आणि मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. संपूर्णपणे अंदाज लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं कामाचं नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.